नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या रिलायन्स एज्युकेअरमध्ये मी प्रीतम शहा, संचालक, सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. सर्व विद्यार्थी व पालकांना एक आनंदाची बातमी देण्यासाठी मी आलेलो आहे. ज्या विद्यार्थ्यांना ओपनमध्ये नीटसाठी एकशे बारा मार्क आणि पी सी बी ज्यांचा एकशे पन्नास मार्क आहे, क्रायटेरिया पूर्ण केला आहे आणि ओपन सोडून जे सगळे कास्टमध्ये आहेत, ज्यांना नीटमध्ये सत्याऐंशी मार्क आणि पी सी बी ज्यांनी एकशे वीस मार्काचा क्रायटेरिया पार केलेला आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना भारत देशामध्ये यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये B M S, B H M S हे डॉक्टर बनायचं स्वप्न तुम्ही आमच्या माध्यमातून अजूनही पूर्ण करून घेऊ शकता. आज आठ डिसेंबर रविवार रोजी मी तुम्हाला सांगत आहे की वेळ खूप कमी आहे, हीच ती वेळ आहे. दोन हजार तेवीस साली, दोन हजार बावीस साली काय झालं किंवा दोन हजार पंचवीस सव्वीस साली काय होणार आहे ह्याचा तुम्ही विचार करू नका. भले मार्क कमी असतील, वेळ खूप उशीर झाला असेल तरी पण आपल्याकडं महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र ह्या बॉर्डरवर असे काही कॉलेजेस आहेत जिथं आपण संपूर्ण दहा लाख रुपयेमध्ये तुम्हाला, ज्यामध्ये इन्क्लुडिंग हॉस्टेल आहे, हॉस्टेल घेणं तुम्हाला बंधनकारक आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं दहा लाख रुपयाचं बजेट आहे आणि ज्यांना B H M S doctor बनायचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, त्यांनी लवकरात लवकर आमच्या कन्सल्टन्सी संपर्क साधावा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे आणि माझ्या प्रत्येक ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे. तुम्हाला जिथं जवळ पडेल, जिथं शक्य असेल तिथं तुम्ही आज रविवार असू देत, उद्या सोमवार असू देत, तुम्ही लवकरात लवकर संपर्क साधा. सीट संपत आलेले आहेत, तरी पण अजून सुद्धा आपण म्हणतो ना, काय ना काय आयुष्यात आपल्या चांगल्या घटना घटना घडणार आहेत, त्यापैकी घटना समजून घ्या. दहा लाख रुपयामध्ये तुम्हाला total including hostel B H M एसचं स्वप्न, ज्यांना जे कास्टमध्ये आहेत त्यांना नीटसाठी सत्याऐंशी मार्क आहेत, पी सी बी एकशे वीस आहे आणि ओपनसाठी एकशे बारा मार्कपेक्षा जास्त आणि पी सी बी ज्यांनी एकशे पन्नासचा क्रायटेरिया पूर्ण केलेला आहे, ह्या सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी त्वरित आम्हाला संपर्क साधा. अत्यंत पारदर्शक पद्धतीने, अत्यंत आनंदमय वातावरणात ही तुमची प्रक्रिया आम्ही पूर्ण करून देऊ आणि तुमचं डॉक्टर बनायचं स्वप्न पूर्ण करू. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ खरंच शेवटच्या टप्प्यामध्ये गरजू मुलापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचं डॉक्टर बनायचं स्वप्न आमच्या माध्यमातून पूर्ण होईल. नमस्कार.